भूमिपुत्रांचे प्रश्न गेले वीस वर्ष जे प्रलंबित होते ते सोडवण्याचा मार्ग आता सापडला असताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाल्या दोन तीन आणि त्या बैठकीनंतर असं ठरलं की गरजे मोठी बांधलेली भूमिपुत्रांची घरं ती कायम करताना काही त्रुटी होत्या त्या त्रुटी मी मागेच सरकारला दाखवलं होतं दोन तीन मीटिंगमध्ये की जे पाचशे मीटर वगैरे जे तुम्ही आम्हाला देणार आहेत ते ताबडतोब देणं तेव्हा जी आर काढणं यावं पण आता त्या काम कामाला चांगली चालना मिळालेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की जर काही त्रुटी राहिला तर परत आपण करू पण निर्णय घेऊ म्हणून असं माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण एकंदरीत सगळ्या मिटिंग करून त्यांची जी धारणा आहे की प्रकल्प असताना न्याय मिळायला पाहिजे याचा प्रयत्न ते सुद्धा आता करत आहेत आणि लवकरच मला वाटतं गणपती किंवा गणपतीनंतर जी आर निघून प्रकल्पग्रस्तांची जी घर आहे भूमिपुत्रांची ती कायमस्वरूपी केली जातील जीव कोणीही घ्या सगळ्यांना माहिती आहे तुकाराम मुंडेच्या लढाई कोणी केली सगळ्यांना सगळं माहिती असतं पण प्रश्न सुटला पाहिजे कोणी त्याच्यात आडकाठी आणू नये किंवा त्याच्यात हे कमी आहे का ते कमी आहे असे मुद्दे मांडू नये सरसकट आपण आता जे सरकार देईल ते मान्य करून पुढच्या ज्या काही त्रुटी असतील त्या पुन्हा एखादी मीटिंग घेऊन त्या तुम्ही भरून काढू असं मला वाटतं ही श्रेयाची लढाई नाही तर प्रकल्पग्रस्तांची लढाई आहे आणि त्याच्यासाठी मी आज सगळ्यात वृत्तपत्रांनी माझ्याबद्दल लिहिलेलं आहे की लढाई मी किती दिवस आणि कशी चालवण्याची हो मला टेक एक दोन दिवसात निघेल होय त्यांच्या तर पाचशे मीटरपर्यंतची गरज येणे मी टाकती चलमार होती आम्ही मागूही शकत नाही आम्हाला परवानगी देत नाही महाराज पालिका माझं स्वतःचं घर मोडकडीला आलेलं आहे बेलापूरमध्ये पण गावात तुम्हाला पार्किंग नसल्यामुळे गावात रस्ते नसल्यामुळे खूप मोठा रिलीफ मिळेल आणि हे माननीय जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सरकार आहे हे प्रकल्पग्रस्तांच्या बाजूनी आहे त्याचा एक चांगलाच संदेश लोकांमध्ये जाईल ओके देतुकाराम मुंडेच्या काळामध्ये आपल्या दुर्बे गावाला तीस ते पस्तीस जवळजवळ नोटीसी आलेल्या आणि सगळीकडे तीन महिने ते घर तोडत होते प्रत्येकाचं मग कॉलनीतील असो कोगावातलं असो शहरातलं असो त्यावेळी आपण त्याला रोखण्याचं काम केलं सत्तेत असताना सुद्धा मी सत्तेच्या विरोधात जाऊन तुकाराम मुंडेच्या विरोधामध्ये प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा त्यासाठी लढाई लढली होती आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे त्याचा मला जास्त आनंद आहे आणि गर्व पण आहे की माझ्या भूमिपुत्रांसाठी मी काही करू शकली आपल्याला माहिती असेल की पुक्षेत गाव हे आनंदीकृत गाव होतं नुसतं त्या गावाला एक पत्र दिलं होतं पण घराना पण ते गावाचं पुनर्वसन आपण प्रकल्पग्रस्तांचं केलं आणि आज ते घरं सगळ्यांच्या नाव्यात म्हणजे आपण म्हणतो की प्रकल्पग्रस्तांसाठी काय केलं आता थोड्याच दिवसामध्ये प्रकल्पग्रस्त मुलांचा प्रश्न सुटणार आहे निकालात ते सुद्धा काम माझं परिपूर्ण झालेलं आहे असे ग्रामीण भागासाठी मी नेहमीच आग्रही राहिलेली आहे आणि त्यांच्या घरासाठी तर होतीच पण त्यांची मुलांना जिप्पी मिळायची शिरपोतून ही अचानक बंद केली त्यावेळीसुद्धा आम्ही खूप शिरकोत जाऊन मांडलेलं म्हणजे ज्या ज्यावेळी प्रकल्पग्रस्ताना न्याय देण्याचा प्रश्न येईल त्याच्या मी ठामपणे उभी राहिलेले आहे मुंडेचं उदाहरण तर तुम्हाला जाहीरच हो आहे की सरकारमध्ये होती सत्ता आमची होती मुख्यमंत्री आमचा होता तरी जाऊन मुंडेला आम्ही इथून त्याच्या केलेल्या भूमिपुत्रांवर आणण्या कारवाई केली अशा पद्धतीने आता बऱ्याच वर्षाचा प्रश्न आपला भूमिपुत्रांचा की घर कायमस्वरूपी झाले पाहिजे मला माहिती आहे काही लोकांनी बैठकी पण आता आत्ता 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 घेतलेल्या आहेत काही लोकांनी पत्रव्यवहार पण आत्ता आत्ता केलेले आहेत पण माझा दोन हजार चारपासूनच चा माझ्याकडे पत्रव्यवहार आहे आणि हे मुख्यमंत्री नाही तर पहिला जो मुख्यमंत्री नगर विकास मंत्री जे असून जे तत्तरे होते भास्कर जाधव होते त्याच्यानंतर राजेश टोपे होते त्या सगळ्यांचं त्या त्या हे नगरपिकाचे मंत्री होते त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री होते या सगळ्यांबरोबर दोन हजार चारपासून माझा व्यवहार होता पण काही ना काही अडचणी येत होत्या पण तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्यांनी हा प्रश्न त्यावेळी मार्गी लावला दोन हजार पंधरामध्ये माझी लक्षवेधी लागली त्या लक्षवेधीवर अनेक निर्णय घेतले गेले पण काही त्रुटी निघाल्यामुळे तो पुन्हा जे काढण्यात आला नाही मग वेगवेगळी कारणं धरली गेली पण आता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार या सगळ्यांनी ठरवलंय की प्रकल्पग्रस्तांचा एवढ्या वर्षाचा राहिलेला प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून मी नवी मुंबईकरांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मी आभारी आहे आणि लवकरात लवकर आज नंतर दिवसात जी आर निघेल त्यामुळे मी नवी मुंबईकरांच्या वतीने या सगळ्यांचा सत्ता करणार आहे कारण शेवटी हा प्रश्न कुठेतरी मार्गी लागला पाहिजे आणि तो लागत आहे याच्यात अनेक लोकांनी मला सहकार्य केलं हा प्रश्न मार्गी लागताना प्रत्येक वेळी माझ्यावर डॉक्टर राजेश पटेल असायचे गरज असायचे इतरी बरेच नगरसेवक माझ्यासोबत असायचे आणि सगळे तुम्ही लोकांनी मीडियाने प्रत्येक वेळी आमच्या बातम्यांच्या ज्या ज्या आम्ही बातम्या दिल्या ज्या वेळी आम्ही भेटलो त्यांना तुम्ही प्रसिद्धी दिली तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी असतील तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे नुसते प्रकल्पग्रस्त नाही तर माझे माताडी बदलू आहेत मापाडी बदलू आहेत त्यांची छोटं घरेजी वगैरे तर यांना सुद्धा त्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे त्यांनी सुद्धा घरं आपली गरजेपोटी बांधलेल्या आहेत आता गरजेपोटीची व्याख्या काय सरकार आणि कमीत कमी पाचशे मीटर पर्यंतच तरी आता हे कसं लागून माझं घर आहे हे जे पाचशे मीटर वाढवलं हे जे काही बांधकाम झालेले असतं ते पण फेटण्याची दर लावला होता तो दर मी कमी करायला लावलेला आहे आणि त्याच्यानंतर कमर्शियलसुद्धा आम्हाला पंचवीस टक्के देण्यात यावं कारण काही आहे आता मी बोलल्यानंतर कोण पन्नास टक्के सांगेन मला असं वाटतं श्रेय कोणालाही द्या पण मी श्रेयासाठी लढाई करत नाही आहे पण एक काम झालं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून आज मी आपल्याशी संवाद साधत आहे